समस्या ही कापसाने भरलेल्या पोत्यांसारखी असते. जे फक्त त्या पोत्याकडे बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे ती हाताळतात त्यांनाच तिचे खरे वास्तव कळते. निगेटिव्ह विचार माणसाला कमजोर बनवतात, तर पॉझिटिव्ह विचार माणसाला बलवान बनवतात. एक वेळ शरीराने कमजोर असाल तरी चालेल, पण मनाने कधीच कमजोर होऊ नये. कारण यश त्यांनाच मिळते ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते आणि ज्यांचा आत्मविश्वास मजबूत असतो. सराव तुम्हाला परिपूर्ण बनवतो. दुःख तुम्हाला माणुसकी शिकवते. अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते. यश तुमच्या व्यक्तिमत्त्वाला झळाळी देते, परंतु इच्छाशक्तीच तुम्हाला ध्येय साध्य करण्याची प्रेरणा देते. सत्य जाणून घेतल्याशिवाय कोणाचीही चेष्टा करू नका. कोणी कोणत्या परिस्थितीतून जात आहे हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. जीवनात आलेले वेगवेगळे अनुभव खऱ्या अर्थाने आपल्याला जगायला शिकवत असतात. त्यामुळेच म्हणतात ना, अनुभवातून माणूस बरंच काही शिकत असतो. जगातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणजेच आयुष्य. ह्या स्पर्धेत हारणं किंवा जिंकणं महत्त्वाचं नसतं, तर स्पर्धा संपेपर्यंत हार न मानता लढत राहणं महत्त्वाचं असतं. जो तुम्हाला चुकीचं समजतो तो तुम्हाला मरेपर्यंत चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचा इलाज होतो, दृष्टिकोनाचा नाही. आळशी लोक नशिबाची वाट पाहतात, कष्टाळू माणसं नशिबाला घडवतात. अडाणी माणूस दुसऱ्यांना दोष देतो, शहाणा माणूस आपले दोष शोधतो. सुशिक्षित माणूस पैशाला महत्त्व देतो आणि सुसंस्कृत माणूस माणुसकीला महत्त्व देतो. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही. कारण खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. माणसाचे आयुष्य जीवनात दोन वेळा नक्की बदलते. कुणीतरी खास व्यक्तीने जीवनात प्रवेश केल्यावर आणि कुणीतरी खास व्यक्ती नकळत सोडून गेल्यावर. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं, तर काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चलाखी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारांवर अवलंबून असतं. चलाखी चार दिवस चमकते आणि इमानदारी आयुष्यभर चमकते. यशस्वी व्हायचं असेल तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते, पण यशाचे शिखर गाठायचे असेल तर शत्रू आणि स्पर्धकांची गरज असते. दिवसभराचे प्रामाणिक कष्ट आणि रात्री कुटुंबासोबतचे सुखाचे दोन घास ही संपत्ती ज्याच्याकडे आहे तोच आज खरा श्रीमंत आहे.
एखाद्या माणसाच्या स्वभावात असणारा समजूतदारपणा आणि शांतता हे त्याच्या वयावर नाही, तर त्याला आयुष्यात आलेल्या अनुभवांवर अवलंबून असतात. लाखमोलाची कर्णफुले कानांचे सौंदर्य वाढवू शकतात, पण कानांचे दुखणे थांबवू शकत नाही. मात्र अल्पमोलाची चप्पल स्वतः झिजून पायाच्या वेदना स्वतः झेलत असते. कोणत्याही व्यक्तीच्या दिसण्यावरून त्याचा स्वभाव ओळखता येत नाही, पण कोणत्याही व्यक्तीच्या कार्यावरून त्याची कार्यक्षमता ओळखता येते. सन्मार्ग, परिश्रम, प्रामाणिकता आणि माणुसकी ही संसाधने माणसाला महान बनवत असतात. दरवाजा सांगत असतो की अतिथींचे स्वागत कर. घड्याळ सांगते काळाची पावले ओळख. खिडकी म्हणते दूरदृष्टी ठेव, दुनियेचे भान ठेव. छत म्हणते उच्च विचार, उच्च आकांक्षा ठेव. पण जमीन म्हणते पावले मात्र माझ्यावरच राहू देत. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.